आपण म्हणतो ना आज पाण्यामध्ये जंतू आहेत. गेल्या आठशे वर्ष अगोदर आमचं सर्वज्ञांचं सांगणं आणि आमच्या महानुभाव पंथीयांचं आचरण ते सांगते की दर पंचेचाळीस मिनिटाला पाण्यामध्ये जंतूची निर्मिती होते. आज विज्ञान सिद्ध करते की दर पंचेचाळीस मिनिटाला पाण्यामध्ये जंतू निर्मिती होते. देव म्हणता होटांतरा निघाले ते देशांतरा जाय. तुम्ही आज मोबाईल होटाला लावता आणि विदेशामध्ये बोलताय. अर्थात या वचनाचा हा अर्थ नाही, परंतु संकेत त्याच्यातून ते दिसतं ना तुम्हाला. कित्येक तरी गोष्टी सर्वज्ञांनी तेव्हा सांगितलेल्या आहेत की जे विज्ञान आज सिद्ध करतंय त्याला विज्ञान आज पोहोचलेलं आहे तिथपर्यंत. आपण म्हणतो, इतर संप्रदाय म्हणतात हा चंद्र, हा सूर्य, ही देवता आहे. आमचे सर्वज्ञ म्हणतात हा डहूळ आहे, हे एक गोळा आहे पृथ्वीसारखा. आज आपण गेलो चंद्रावर. स्वामींनी तेव्हा आठशे वर्षा अगोदर हे ज्ञान आपल्याला केलेलं आहे.